नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. भारतीयांच्या जेवणाच्या ताटात डाव्या बाजूला जिभेची चटकमटक आणि चवीची विशेष काळजी घेण्यासाठी चटणी, लोणचं, कोशिंबीर अशी वाढली जाते. तर त्यातील आपण लोणचं हा पदार्थ करणार आहोत. हे लोणचं बघून तुमची इच्छा झाली ना पटकन एक फोड उचलून तोंडात टाकावी अशी? हे लोणचं मी जास्त खारवालं लोणचं असं बनवणार आहे, जे की विकतचं मिळतं त्या पद्धतीनं. सध्याच्या पिढीला कोरडं लोणचं आवडत नाही, त्यांना असं पातळ खार असलेलं लोणचं आवडतं. त्यामुळं त्या पद्धतीचं लोणचं मी बनवणार आहे आणि हे वर्षभर टिकतं आणि जास्त खार असल्यामुळं लहान मुलांनाही खाता येतं. इथं मी बाजारातून दीड किलो कैरी आणलेली आहे आणि ही अशी मासाळ अशी गावठी कैरी आहे. कैऱ्या अशा स्वच्छ धुवून तिथंच मी घेतलेल्या आहेत आणि त्या काकांच्याकडूनच मी फोडून घेतलेल्या आहेत, कारण की फोडण्याचा अडकित्ता माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी त्यांच्याकडूनच फोडून घेतलेले आहेत. लोणचं घालताना नेहमी एक पाऊस होऊन गेल्यानंतर ज्या कैऱ्या पावसात भिजलेल्या असतात अशाच कैरीचं लोणचं घालावं असं म्हणतात. कैरी घेताना नेहमी कडक पद्धतीची कैरी घ्यायची आहे, अजिबात मऊ कैरी घ्यायची नाही, पिवळसर कैरी वापरायची नाही, नाहीतर लोणचं खराब होतं. आता या कैऱ्या घरी आणून परत मी बारीक बारीक तुकडे जे मोठे होते त्याचे करून घेतलेले आहेत आणि त्याला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे सुरुवातीला. यामध्ये आपण कमी जास्त हळद मीठ करू शकतो, कारण की त्याचं पाणीच होऊन जाणार आहे परत. सध्या मी दोन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ टाकून त्या फोडींना पूर्ण हाताने चोळून घेतलेलं आहे. या व्हिडिओमध्ये खार कसा जास्तीत जास्त बनवायचा, फोडी कशा मऊ ठेवायच्या आणि लोणच्याची बरणी कशी तयार करायची संपूर्ण व्हिडिओ यामध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या फोडी मी अशा चाळणीमध्ये ओतून ठेवणार आहे आणि रात्रभर या फोडी यामध्येच ठेवून झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याचं पाणी होऊन ते खाली परातीमध्ये गोळा होईल. मी आता खाली त्याच्या परात ठेवणार आहे आणि ते परातीमध्ये पाणी गोळा होईल असं ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. मी चाळणीला होल असल्यामुळं हवा खेळती राहील आणि फोडीही मऊ राहतील. आपल्या कैरीच्या फोडी झाकून ठेवून सात ते आठ तास झालेले आहे. तर मी आता उघडून पाहते तर त्या कैरीच्या फोडींचं पाणी पूर्ण परातीमध्ये जमा झालेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एक कोरडं कापड मी ओढणीसारखं फॅनखाली पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्या ह्या फोडी पसरवून घेणार आहे. या फोडी मी उन्हामध्ये वाळवणार नाही, कारण मला कोरडं लोणचं बनवायचं नाही, मला असं मसालेदार मऊ फोडी असलेलं लोणचं बनवायचं आहे. तर या फोडीमध्ये बघा ओलावा आहे. आता आपण सात ते आठ तास त्यातलं पाणी काढलेलं आहे तरी त्या कोरड्या झालेल्या नाहीत. आपण त्या आता पसरवून घेणार आहे. मी फॅनखाली सात ते आठ तास अशा कोरड्या करून घेणार आहे. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या फोडी सुकायला ठेवून पाच ते सहा तास झाले तर आपलं आपण लोणचं बनवायला घेऊ.
आणि मी इथं मसाले भाजून घेणार आहे.
लोणच्यासाठी मी ते सनफ्लॉवर ऑइल वापरलेलं आहे आणि ते चारशे ग्रॅम तेल आहे, तर ते मी गरम करण्यास ठेवलं आहे.
तेल गरम होते तोपर्यंत आपण पॅनमध्ये आपले मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे मेथी दाणा घेतलेला आहे आणि तो आता आपण तव्यावरती परतून घेणार आहोत. इथं मेथ्या परतताना मी तेल वापरलेलं नाही, कारण मला त्याची पावडर बनवायची आहे. जर तुम्ही तेलामध्ये परतलं तर त्याची पावडर व्यवस्थित बनत नाही, त्यासाठी आपण कोरड्याच असं भाजून घेणार आहोत. आपल्या फोडी तुम्हाला दाखवते मी कैरीच्या. ह्या बघा, साधारण ओलसरच आहे, त्यामध्ये मॉइश्चर आहे, कोरड्या फोडी झालेल्या नाहीत. मला अशाच फोडी पाहिजे जेणेकरून त्यामध्ये मसाला पूर्ण मुरला पाहिजे. फोडी ओल्या असल्यामुळं आपला खारही धबधबीत असा बनतो. आपल्या मेथ्या थोड्याशा लालसर झाल्यावर मी आता काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच तव्यामध्ये मी चार लवंगा आणि चार काळी मिरी छान परतून घेणार आहे. कुठलाही मसाला तेल टाकून परतायचा नाही, असाच कोरडा परतून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. या मेजरिंग कपनुसार मी दोन कप मोहरीची डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर दीडशे ते पावणे दोनशे ग्रॅम ही मोहरीची डाळ आहे. आपण कमी जास्ती करू शकता आपल्या आवडीनुसार, परंतु मी जास्त वापरणार आहे मला, कारण खारयुक्त असं लोणचं बनवायचं आहे, धबधबीत असं लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी मी मोहरीची डाळ जास्त वापरणार आहे. मोहरीची डाळ कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. डाळ जास्त भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची आहे. इथं आपण खडा हिंगाचा वापर करणार आहोत. खडा हिंगाचा वास खूप छान येतो डबीतल्या हिंगापेक्षा, आणि तो हिंग मी असा खलबत्त्यामध्ये कुटून चाळणीनं चाळून घेणार आहे आणि त्यातून मला दोन चमचे हिंग असा मिळालेला आहे, तो आपण या लोणच्यामध्ये वापरणार आहोत. इथं मी मीठही गरम करून घेतलेलं आहे, साधारण दीडशे ग्रॅम मीठ आहे. तेल आपलं आता कडकडीत गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये हिंग टाकून मी चेक करते. हिंग छान फुलून वरती आला म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्यातून वाफाही यायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपण आता गॅस बंद करू शकतो. तेल थोडं थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग टाकून घेणार आहोत, म्हणजे हिंगाची फोडणी तेलाला बसते आणि छान वास येतो लोणच्याला. आपण सर्व मसाले भाजलेले एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि कलरवाली आणि तिखट अशा दोन्ही मिरची पावडर घेतलेल्या आहेत आणि त्यावरती आता आपण कडकडीत तेल ओतून घेणार आहोत, त्यामुळे त्याची फोडणी छान बसते आणि कलरही छान येतो लोणच्याला. मी दीड किलो लो कैरीसाठी दीडशे ग्रॅम मिरची पावडर वापरलेली आहे. त्यामध्ये कलरवाली शंभर ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम तिखटवाली अशी वापरलेली आहे. तुम्ही कमी जास्ती करू शकता तुमच्या चॉईसनुसार. तर मी मेथीदाणा आणि काळी मिरी आणि लवंग याची एकत्रित पूड करून ती परातीमध्ये ती पण घेतलेली आणि त्या पूर्ण मसाल्यावरती हे तेल ओतल्यामुळं फोडणीचा वास अतिशय सुंदर आणि छान येतोय. गरम तेलातच मसाले घातल्यामुळं फोडणीचा वास खूप छान येतो आणि तोच वास लोणच्याला छान लागतो, त्यामुळं गरम तेलामध्येच हे मसाले आपण टाकून घ्यायचे आहेत. आता ही परात मी फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवणार आहे. जोपर्यंत तेल थंड होत नाही ते चेक करूनच नंतर आपण यामध्ये फोडी घालणार आहोत, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. गरम तेलामध्ये फोडी टाकायच्या नाहीत.
जोपर्यंत आपलं तेल ग गार होतंय तोपर्यंत आपण इथं बरणी तयार करून घेणार आहोत, जेणेकरून हे लोणचं खराब होणार नाही. त्यासाठी मी एक ट्रिक वापरणार आहे. अशी ट्रिक कधीच तुम्ही पाहिली नसेल, ही ट्रिक आता मी दाखवणार आहे. तर मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे. बरणी आपण स्वच्छ गार पाण्यानं आणि गरम पाण्यानं दोन्ही पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हामध्ये कडक सुकवून घेतलेली आहे. तर आता आपला तवा गरम झालेला आहे, तर त्यावरती मी हिंग टाकणार आहे. जे मी हिंग फोडून घेतलं होतं त्याचा जो गाळ जाड जाड राहिलेला आहे तेच हिंग मी या तव्यावरती टाकून घेणार आहे आणि त्याचा जो धूर निघणार आहे त्यामध्ये आपण आपली बरणी निर्जंतुक करून घेणार आहेत, ज्यामुळे आपली आपलं लोणचं वर्षभर टिकणार आहे. असं केल्यामुळं अजिबात लोणच्याला फंगस येत नाही आणि वर्षभर टिक लोणचं अतिशय छान टिकतं. मीठ आणि हिंग यामुळेच याच प्रिझर्वेटिव्हमुळं आपलं लोणचं वर्षभर टिकणार आहे. त्यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह टाकण्याची गरज नाही. आता हिंग बघा आपला छान गरम झालेला आहे आणि त्यातून धूर यायला लागलेला आहे. तर बरणी मी या पद्धतीनं उलटी करून घेणार आहे आणि तो धूर पूर्ण त्या बरणीमध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने साधारण पाच मिनिटं असं उंच धरूनच गरम करायचं आहे, कारण बरणी काचेची आहे, क्रॅश होऊ शकते. इथं मी दुसरी छोटी बरणी घेतलेली आहे आणि तीच या याच पद्धतीनं आपण ती छान गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्या तोंडालाही असं फिरवून फिरवून गोल गोल फिरवून त्यामध्ये ती वाफ जाईल असं करायचं आहे. आता आपलं तेल पूर्ण थंड झालेलं आहे, बरण्याही तयार झालेल्या आहेत. तर आपण आता मिक्सिंग करून घेऊया. हे पहा, ज्यावेळी आपलं तेल पूर्ण थंड होतं त्यावेळेला मसाला पूर्ण खाली जाऊन बसतो आणि तेल वरती येतं आणि असं बोट घालून चेक करायचं पूर्ण थंड झाले त्याच वेळेला आपण या कैरीच्या फोडी त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिक्सिंग करताना जो आपण चमचा घेतलेला आहे तोही पूर्ण कोरडा पाहिजे. आता हे मी पूर्ण चमचे कोरडे करून घेतलेले आहेत आणि खालची परातही कोरडी होती ज्यामध्ये आपण तो मसाला ओतला होता. आता आपण या फोडी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि चांगलं त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, ते तेल, मसाले आणि फोडी अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्या मसाल्यांमध्ये गरम तेल ओतल्यामुळं अतिशय छान वास येतो या तेलाचा, अगदी खमंग हिंगाचा, मेथी दाण्याचा अतिशय छान वास येतोय. मिक्सिंग करतानाच अशी इच्छा झाली की पटकन एक फोड उचलावी आणि तोंडात टाकावी. बघा बरं किती छान कलर आला आहे आपल्या लोणच्याला. लोणचं अगदी खारवालं धबधबीत असं मस्त मऊ फोडी होणारं झालेलं आहे आपलं. तर आता आपण या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. लोणचं बरणीत भरताना दाबून दाबून चमच्यानं भरायचं, ज्यामुळे की हवेची स्पेसमध्ये राहिली नाही पाहिजे. जर हवेची स्पेस राहिली तर बुरशी लागू शकते.
हे लोणचं बरणीत भरून ठेवल्यानंतर पुढचे पाच दिवस रोज हे ब लोणचं चमच्यानं वर खाली करायचं आहे, जेणेकरून खार पूर्ण त्या बरणीमध्ये लोणच्याच्या फोडीमध्ये मुरला पाहिजे. ही बरणी झाकण लावून किंवा कापड बांधून हवेशीर परंतु कोरड्या ठिकाणी ठेवणे. राहिलेले लोणचं मी छोट्या बरणीमध्ये सुद्धा भरून घेतलेलं आहे आणि आता आपण या बरण्या कोरड्या ठिकाणी ठेवून देणार आहोत. तुम्ही असं भरपूर खारवालं लोणचं नक्की करून पहा आणि तुमच्या फ्रेंड्समध्येही ही रेसिपी शेअर करा. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.